गांजाची विक्री करणारा आरोपी गजाड भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी नाशिक शहरात अंमली पदार्थांची विक्री करणारे कडक कारवाई करण्याबाबत रात्री प्रभावीपणे गस्त घालून अंमली पदार्थाचे विक्री कायमचा प्रतिबंध करण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सक्त आदेश दिले होते त्या अनुषंगाने श्रीमती मोनिका राऊत पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री नितीन जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री राकेश चौधरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई सत्तावीस सत्तावीस धनंजय हासे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या ठिकाणी पोलीस निरीक्षक श्री अशोक शर्माळे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांच्या अधिपत्याखाली गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी केलेल्या छापा कारवाईत आरोपीनामे ओम खंडू चौधरी वय वर्ष एकवीस राहणार काझीगडी कुंभारवाडा जुने नाशिक हा दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून पंचावन्न मिनिटाच्या सुमारास फेमस बेकरी समोर पिंपळाच्या झाडाजवळील जा बोळीत मानूर रोड नानावली भद्रकाली नाशिक येथे हिरवट व वा काळपट रंगाचा त्यात पाने फुले व बोंडे असा संलग्न असलेला उग्र वासाचा एकूण एक किलो तीनशे एक पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचा सव्वीस हजार रुपये किमतीचा गांजा कॅनबिस वनस्पती नावाचा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगताना मिळून आल्याने त्याच पोलीस पथकाने ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाणे नाशिक शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याहत्तर सन दोन हजार पंचवीस एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क वीस ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहायक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार हे करीत आहेत तसेच यापुढे देखील कोणी इसम कोणत्याही प्रकारच्या अंमली पदार्थाची विक्री करताना आढळून आल्यास त्यांच्या विरुद्ध त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे सदरची कामगिरी ही माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर श्रीमती मोनिका राऊत पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री नितीन जाधव सहायक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री राकेश चौधरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक शर्माळे पोलीस निरीक्षक प्रशांत भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवंत पवार पोलीस हवालदार तीनशे चौऱ्याहत्तर नरेंद्र जाधव पोलीस हवालदार अठराशे सोळा संदीप शेळके पोलीस हवालदार पंधराशे पंचवीस संतोष काकड पोलीस शिपाई सत्तावीस सत्तावीस सत्तावी धनंजय हासे पोलीस शिपाई वीस एकोणतीस जितेंद्र पवार पोलीस शिपाई सत्तावीस सत्तेचाळीस जावेद शेख पोलीस शिपाई सत्तावीस शहाऐंशी तौसिफ सय्यद पोलीस हवालदार दोनशे पंचाहत्तर कय्युम सय्यद पोलीस हवालदार अठराशे दहा साळुंके पोलीस हवालदार दोनशे एक्केचाळीस अविनाश हवालदारे पोलीस हवालदार पंचवीस पंचवीस प्रभाकर हवालदारिपाई एकशे शेचाळीस नारायण गवळी पोलीस शिपाई एकोणीशे शहाऐंशी एक निलेश विखे पोलीस शिपाई नऊशे अठ्ठ्याण्णव गुरु गांगुर्डे पोलीस शिपाई चोवीस अठ्ठ्याऐंशी अविनाश थेटे यांनी पार पाडली आहे माननीय पोलीस आयुक्त नाशिक श्री संदीप कर्णिक साहेब यांनी मागील काही दिवसापासून नाश यांनी नाशिक शहर अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी मागील काही दिवसापासून अभियान राबवले असून पोलीस ठाणे अभिलेखावरील यापूर्वीचे असलेले अ आंबली पदार्थाची अंमली पदार्थाचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपींवर घरझडती घेऊन तसेच गोपनीय माहिती काढून जे आरोपी जे इसम अंमली पदार्थ विकत आहे त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते त्याप्रमाणे आज रोजी भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हे शोध पथकाचे आमचे पोलीस अंमलदार धनंजय हसे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने नानावली परिसरात आम्ही माननीय पोलिस उपयुक्त परिमंडळी श्री श्रीमती मोनिका राऊत मॅडम व सरकारवाडा विभागचे ए सी पी माननीय श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राकेश चौधरी व पोनी पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे व भद्रकाली पोलीस ठाण्याचे पथक यांनी छापा केला सदर ओम खंडू चौधरी हा इसम बाराशे ग्रॅम गांजा विक्री करत असताना मिळून आला त्याच्याकडून दोन पंचा समक्ष सदर गांजा जप्त करण्यात आला असून त्याबाबत गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे यापुढेही अशी कारवाई चालू राहणार रा असून भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत जो कोणी अंमली पदार्थाचा किंवा गांजा यमडी यासारखे अंमली पदार्थ विक्री करेल सेवन करेल यांच्यावर कारवाई का, का, का धडाका यापुढेही चालू राहील व भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत आम्ही गुन्हे शोध पथक मिळून सर्व भद्रकाली ही अंमली पदार्थ मुक्त करणार आहोत यापूर्वी त्याच्यावर दोन बॉडी ऑफेन्स दाखल आहे आणि हा गांजा एकूण बाराशे ग्रॅम असून त्याची किंमत चोवीस हजार रुपये आहे